देगलूर तालुक्यातील ग्रामपंचायत सर्व संगणक परिचालकांचे थकीत इंटरनेट बिल व एनबीएचे मानधन देण्यासाठी व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे देगलूर पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन.
देगलूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत संगणक परिचालकांचे थकीत इंटरनेट बिल व एनबीए बद्दल अर्ज संगणक परिचालकांकडून दिला होता, त्याबद्दल कुठलीच कारवाई आजपर्यंत झाली नाही. आजपर्यंत संगणक परिचालकांना एप्रिलपासून मानधन नसल्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच देगलूर तालुक्यातील ज्या संगणक परिचालकांचे डिॲक्टिव्हेशन झालेले आहेत त्यांचे ॲक्टिव्हेशन करण्यात यावे. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद नांदेड यांचे पत्र संगणक परिचालकांचे थकीत इंटरनेट बिल देण्याबाबत माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती देगलूर येथे देऊन सुद्धा संगणक परिचालकांना मानधन देण्यात आलेले नाही. सदर इंटरनेट बिल व एनबीए बिल शासन नियमाप्रमाणे संगणक परिचालकांना त्वरित अदा करण्याबाबत पत्र काढून सुद्धा ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांनी मानधन देण्यास विलंब करीत आहेत. परिचालकांना इंटरनेट बिल देण्यासंबंधी सूचना देऊन सुद्धा मुद्दामहून मानधन देण्यास टाळाटाळ करीत आहेत. आज देतो, उद्या देतो म्हणून संगणक परिचालकांना दिशाभूल करीत आहेत. तरी त्वरित इंटरनेट बिल व एनबीए मानधन संगणक परिचालकांचे नियुक्तीपासून देण्याबाबत देगलूर तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांना आदेशित करण्यात यावे. यासाठी नाईलाजास्तव आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंधरा पासून पंचायत समिती देगलूर येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. या उपोषणाला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील ढोसणे, शहराध्यक्ष कपिल तडखेले, नामदेव धडके यांनी पाठिंबा दिला आहे. यावेळी अशोक कांबळे, सुनील मदनुरे उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.